अयोध्येतील राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने स्वच्छ तीर्थ या मोहिमेअंतर्गत महापालिकेच्या वतीने शहरातील छोटे मोठे तब्बल नव्वद मंदिरे आणि मठ यांची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली असून एकवीस जानेवारीपर्यंत ही सर्व मंदिरे स्वच्छतेने चकाचक करण्यात येणार आहेत. मंदिराबरोबरच शहरातील महत्त्वपूर्ण स्वच्छ तीर्थ या मोहिमेअंतर्गतच पंधरा मस्जिद व परिसर, सहा चर्च परिसरांचीही स्वच्छता हाती घेण्यात आली असल्याची माहिती महापालिकेच्या घनकचरा विभागातील मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांनी दिली. अयोध्येतील राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने देशभरातील मंदिरे आणि मठांमध्ये पूजा यासह विविध उपाययोजना आणि धार्मिक कार्यक्रमांचे नियोजन आखण्यात आले आहे. यासाठी म्हणून संपूर्ण देशातील मंदिरे स्वच्छता, रोषणाई आणि इतर बाबींनी चकाकणार आहेत. देशभर या दिवशी दिवाळी देखील साजरी होणार आहे. दरम्यान केंद्रीय गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय यांनी संपूर्ण राज्यांना मंदिरांसह धार्मिक स्थळे स्वच्छतेच्या सूचना दिल्या आहेत. यावरून राज्य शासनाच्या नागरी विकास अभियान संचालनालयातर्फे आणि त्याअंतर्गत स्वच्छ महाराष्ट्र अभियानांतर्गत एकवीस जानेवारीपर्यंत स्वच्छ तीर्थ मोहीम राबवण्याचे निर्देश राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासन, महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद व इतर प्रशासनाला देण्यात आले आहेत.